सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. आज भारतामध्ये आणि जगामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघाचा 58वा वर्धापन दिन साजरा होतो आहे आणि हा योगायोग लक्षात घेऊन उद्याची येणारी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशी साजरी केली पाहिजे हा एक चिंतेचा विषय आहे. आता ज्या जयंतीमध्ये आपण पाहतो आहोत त्यात प्रबोधनाला स्थान नाही आहे, त्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला स्थान नाही. ते एक मनोरंजन करमणुकीला प्राधान्य दिले जात आहे आणि जे विचारधाराशी प्रामाणिक नाही, जे विचारधारेचे पाईक नाही, सैनिक नाही, अशा लोकांना येऊन केवळ सभा संमेलनं होत आहेत. ही खेदाची बाब आहे. समाज जोडायचा असेल तर बाबासाहेबांचा विचारधारेला प्रमाण आणि प्रधान मानणाऱ्या भारतातील आणि जगातील व्यक्तींना आपण निमंत्रित केलं पाहिजे किंवा त्यांचं आपण गौरव केलं पाहिजे. कारण आज बाबासाहेब आंबेडकर हे जगाचे मार्गदाते आहेत. आज जगामध्ये युद्ध असो, भ्रष्टाचार असो, दुराचार असो, व्यभिचार असो, सगळं जे करप्शन वाढलेलं आहे त्याच्यावर एकमेव उपाय म्हणजे बाबासाहेबांची विचारधारा. ही विचारधारेला अनुसरून बौद्ध समाजाने किंवा बहुजन समाजाने किंवा भारतीय शासनाने त्यांच्या जयंतीचं महत्त्व एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की खरोखर बाबासाहेब हे स्टार आहेत, सगळ्या जगाला दिशा देणारे एक महान जाणते नेते आहेत असं जगाने विचार केला पाहिजे. म्हणून आम्ही बाबासाहेबांच्या अनुयायी ह्या बाबत लक्षात घेतली पाहिजे की बाबासाहेबांची विचारधारा आज महत्त्वाची आहे. आज जे आम्ही जगतो आहोत ते बाबासाहेबांच्या विचारधारा म्हणजे आज जगाला एकत्र आणणारी बाबासाहेबांची जी विचारधारा आहे ती म्हणजे समता आहे, ती म्हणजे स्वातंत्र्य आहे आणि ते म्हणजे बंधुत्व आहे. पण ही विचारधारा कुठेच दिसत नाही. सर्वत्र आम्हाला हिंदुत्व, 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 पण त्यामध्ये आम्हाला दिसत नाही बंधुत्व. बाबासाहेबांनी आम्हाला ब्रदरहूड, बंधुत्व दिलेलं आहे. कुठल्या जातीपातीचं हिंदुत्व नाही आहे. म्हणून आपल्याला गरज आहे की बंधुत्वाला मानणारे, भाईचाराला मानणारे आणि माणसांना जोडणारी विचारधारा आजची काळाची गरज आहे. बाबासाहेब यासाठी तन मन धनाने शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांना ही विचारधारा आपल्या जीवनातून प्रकट केलेली आहे की बाबासाहेबांना प्रश्न आहे, मानता की जाणता. मानणं म्हणजे खाप्या मजा करणं आहे, मनोरंजन आहे. आणि जाणणं म्हणजे बाबासाहेबांसारखे गुण आपल्या जीवनात उतरवणे, बाबासाहेबांना असलेला कार्यक्रम आपल्या समाजामध्ये, राष्ट्रीय जीवनामध्ये, जागतिक व्यवहारामध्ये आणणं आहे. आता बघा, बाबासाहेबांच्या जयंती आपण साजरी करतो आहोत आणि बाबासाहेबांचा आवडता आदर्श म्हणजे भगवान बुद्ध आणि त्या जिथं बुद्धत्व प्राप्त झाले त्या बुद्धगयेचा लढा हा आता जागतिक झालेला आहे. आपल्या सर्व उपक्रमातून, कार्यक्रमातून बुद्धगया आम्हाला मिळाली पाहिजे म्हणून आंदोलन जे चाललेलं आहे त्याला सर्वत्र सपोर्ट केला पाहिजे, त्याच्यावर परिसंवाद झाली पाहिजे, परिचर्चा झाली पाहिजे. त्या बुद्धगया आंदोलनावर बोलणाऱ्या ज्ञानी विज्ञानी लोकांना आपण आणलं पाहिजे आणि आपल्या लेवलला एक जागतिक लेवल म्हणजे आंदोलन कसं निर्माण करता येईल. एखादं निवेदन दिलं, अर्ज दिला, मोर्चा दिला, एवढं सफिशियंट नाही आहे, एवढं पुरेसं नाही आहे. आज गरज आहे की तळागाळापासून गल्ली ते दिल्ली, दिल्ली ते बुद्धगया, बुद्धगया ते दुनिया, हे बाबासाहेबांचं आंदोलनाचे बुद्धगयेची चळवळ वाढली पाहिजे. कारण हा फार जुना प्रश्न आहे की जिथं सम्राट अशोकाची काल जयंती केली त्या सम्राटाने त्या अशोक बुद्धविहार बांधलेला आहे. त्यानंतर अनागारिक धम्मपाल हा 100-150 वर्षापूर्वी येऊन ते मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण बौद्ध लोक आहोत, बौद्धांचं ते श्रद्धास्थान आहे. प्रत्येक वर्षाला हजारो लोक जात आहेत, प्रत्येक वर्षाला हजारो लोक जात आहेत आणि त्या बाबा भगवान बुद्धाचं वंदन करतात, नतमस्तक होतात आणि प्रेरणा घेऊन गल्लीत, गावात, शहरामध्ये तशा प्रकारची विहारं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मला एवढंच सांगता येईल की ह्या जयंतीमध्ये आपण बुद्धगयेलाचा प्रश्न ध्यानी घेऊन त्याच्यावर अधिक कलात्मक, काव्यात्मक भाषणातून, आपल्या कलेतून, आपल्या संपर्कातून, आपल्या गाण्यातून हे जागतिक आंदोलन झालेलं आहे, त्याला आपण त्याच्याशी कनेक्ट असावं असं मला वाटतंय.